शिवसेनेच्या मेळाव्यातील शिवसेना नेते भरत गोगावले यांचे खासदार नारायण राणेंबद्दलचे वक्तव्य खपवून घेणार नाही. मंत्री भरत गोगावले यांनी युती धर्माचं भान ठेवावं, अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्हा भाजप सरचिटणीस संदीप साटम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
काल शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी येऊन आमचे नेते, कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणे साहेबांवर ज्या पद्धतीने साहेबांबद्दल आपण आक्षेपार्ह बोललात, ते निश्चितच एखाद्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मनाला लागणार आहे. आपण युतीतले मंत्री आहात. आपण आपली उंची, आपली कारकीर्द ही राणे साहेबांवर बोलण्याइतकी नाही आहे. म्हणून मी आपणास विनंती करतो आहे या माध्यमातून की पुढील काळामध्ये अशा पद्धतीचं राणे साहेबांवरील वक्तव्य आम्ही कोणते कुठेही खपवून घेणार नाही. आणि आपण राणेसाहेब हे आमचे दैवत आहेत, त्यामुळे त्याची भान ठेवून या पुढील काळामध्ये आपण वागावं हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.